नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहे का? तर हे बघा लाडकी बहीण, ठीक आहे, लाडकी बहीण. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय म्हणत आहे, तर ही लाडकी बहीण आहे आपली. तर कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, याला लाडकी बहीण योजनेला तुम्हाला प्रतिमहा 1500 रुपये मिळणार आहे, ठीक आहे, प्रत्येक मासिकला 1500 रुपये मिळणार. तर मला एक गोष्ट सांगा, सर्वात पहिले हे तुम्हाला एक्झाम्पल देऊन मी सांगतो, ठीक आहे. आता हे आपण हे मेंढ्या आहेत, ठीक आहे, ठीक आहे, मेंढ्या आहेत आणि हे थंडी आहे, ठीक आहे. नेमकं तुमच्यासोबत काय होत आहे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुमच्यासोबत काय होत आहे ते सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे, ते तुमच्या लक्षात आलेलं नाही आहे, ठीक आहे. तर हे बघा, हे मेंढ्या आहेत, या मेंढ्यांना आपण गरम शाले देणार आहोत हिवाळ्यामध्ये. मेंढ्या खूप खुश झाल्या की त्यांना माहीत आहे आपल्याला गरम शाली मिळत आहे. अरे बाबा, पण तुम्हाला हे गरम शाली कुठून मिळत आहे? हे गरम शाली तुम्हाला तुमच्याच अंगावरचं लोकर कापून मिळत आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगतो, GST, good and service tax, good and service tax. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला ज्या ठिकाणी 1500 रुपये मासिकाला मिळत आहे महिन्याला, तर हे आपल्याचकडून वसूल होणार आहे, जनतेकडून वसूल होण्यात येणार आहे. कारण शासन जे चालतं आहे जनतेच्या पैशावर चालतो आणि जनतेला पैसा जर मिळत असेल तर तो जनतेतूनच वसूल होणार आहे. कलम 19 ड अंतर्गत, कलम 19 अंतर्गत मी त्या कलमचा वापर करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचा विषय आहे. याच्यात जास्त खुश होण्याची गरज नाही आहे, कारण हा पैसा आपल्याच खिशातून जात आहे, ठीक आहे. तर कुठेतरी चिंतेचा विषय आहे, हा आनंद होण्याचा विषय नाही आहे, ठीक आहे. तर हा पैसा टॅक्सच्या माध्यमातून आपल्याचकडून वसूल होत आहे, आपल्या गरिबांकडूनच वसूल होत आहे. आणि सर्वात जास्त टॅक्स हा गरीब भरत असतो, ठीक आहे, कारण गरीब हा सेटलमेंट नाही करू शकत ना मोठमोठ्या अधिकारीसोबत. तर हे बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी लाडका भाऊ योजना, ठीक आहे. आता आपण बघूया लाडका भाऊ योजना. बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल की बाबा लाडक्या बहिणीप्रमाणे लाडक्या भावाला सुद्धा काय मासिक पैसे मिळतात का काय, परंतु तसं नाही. असं झालं तर मग मुलं बस एन्जॉयच करतील घरी बसून. तर हे बघा कसं आहे, असा विषय नाही आहे दोस्त, तुम्ही समजताय तसं. विषय असा आहे, लाडका भाऊ म्हणजे विद्यार्थी प्रशिक्षण योजना, ठीक आहे. याचं खरं नाव काय आहे? विद्यार्थी प्रशिक्षण योजना. याचं खरं नाव काय आहे? विद्यार्थी प्रशिक्षण योजना. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला संबंधित संस्थेमध्ये तुमचं जे प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणाचे पैसे हे शासनामार्फत भरण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रशिक्षणाचे पैसे भरायचं काम नाही. अशा प्रकारची योजना आहे विद्यार्थी प्रशिक्षण योजना. ही योजना आधीपासूनच आहे, परंतु लाडक्या भाऊ या नावाच्या मार्केटने हा सोशल मीडियावर गोंधळ करून टाकलेला आहे आणि बरेचसे लोक याच्यामुळे गोंधळात पडलेले आहेत. तर मी तुम्हाला हेच सांगेल, अशा अफवांना बळी पडू नका विद्यार्थी मित्रांनो, अफवांना बळी पडू नका, ठीक आहे. आणि हे बघा, सर्वात पहिले खाली सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन ऑन करा, ठीक आहे. कारण तुम्हाला याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील नाही आहे, कारण तुम्ही लाईव्ह किंवा याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये जाऊन बघू शकता, ठीक आहे. तर हे बघा कसेच तुम्ही तुमचं वगैरे जेवण वगैरे झालं असेल, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक है, क्योंकि दुश्मनों के लाइन दोस्तों के चैनल भारत सेना के स्टाइल को कभी नज़रअंदाज मत करना दोस्तों, ठीक आहे. तर आजच्यासाठी एवढंच, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.